मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज जुना आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी कोळे मैदान पार पडत आहे आणि या मैदानाच्या गट क्रमांक बारामध्ये सुंदर अशी आपल्याला लढत पाहायला मिळाली आहे. दोन गाड्यांना सामना निकाल झाला आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्राचा देव बकासुर बरोबर पळाला वशा आणि यांची संपूर्ण टीम आपल्याबरोबर आहे. शेठ नमस्कार.
नमस्ते,
प्रथम प्रेक्षकांना आपला परिचय आहे.
मी जितेंद्र मोहन सूर्यवंशी, कराड आणि संकेत शेठ सुतार सुजगाव यांचा बैल आहे हा.
आज बकासुर बरोबर पळण्याचं नियोजन कसं झालं होतं?
बकासूर बरोबर म्हणजे सगळ्या आमच्या मित्र परिवाराची इच्छा होती की बकासूर म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रातला परमेश्वर, त्याच्यामुळं त्या बैलावर पळायची खूप जणांची इच्छा होती आणि खूप दिवस होती, ती इच्छा आज पूर्ण झाली.
हम्म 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 हम्म
संतोष मामा, वैभव मामा, मोहिल शेठ यांनी बैल आम्हाला अगदी मैत्री संबंधातून अगदी मागितल्या मागितल्या एका दोन शब्दात दिला.
हम्म हम्म
त्यांच्या आम त्यांचं आमच्या सगळ्या मित्र परिवाराकडून धन्यवाद.
आता गट क्रमांक बारामध्ये आपली गाडी पळाली आहे. गाडीचा पळ कसा होता?
गाडी आमची पळाली, थोडंसं निकाल सामना झाला, पण ठीक आहे, चला.
हम्म
तो बैल आहे, त्या बैलाला तोड नाही, आम्ही त्याच्या गळ्यात पडलो हेच आमच्यासाठी भरपूर आहे.
बरोबर. हम्म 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 ड्रायव्हर कोण होते आपल्या गाडीवरती?
ड्रायव्हर आपले बबलू वेचलाचे, बबलू ड्रायव्हर वेचल्याचे.
बबलू ड्रायव्हर वेचल्याचे होते.
हां, आणि आपल्याबरोबर कायम आपली बैलाची गाडी हाणायला असतो सोन्या ड्रायव्हर माझगाव, हरपळवाडीचा अक्षय ड्रायव्हर आणि उमराचा शंभू ड्रायव्हर.
हम्म हम्म तर आपला वशाबद्दल थोडासा वशाचा इतिहास सांगेल का? खरेदी वगैरे का आपल्या घरच्या काहीच आहे?
वशा आपल्या मित्र परिवारमधलाच, मुंडे गावातला.
हम्म बर.
आ, आम्ही एकत्र होतो, त्यांचा त्यांनी बैल द्यायला काढल्यानंतर आपण घेतला आणि आपल्याला बैलानं घेतल्यापासून बऱ्यापैकी गुलाल चांगले दिले.
हम्म हम्म
त्याची मूर्ती लहान आहे पण बैल पळायला एकदम साप आणि सुत्र आहे.
बरोबर. आता बघायला गेलं तर आता ज्या पद्धतीने तुम्ही म्हणला, आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये आता त्याच्याबरोबर पळाला जो बकासूर देव, भरपूर लोक त्याला म्हणतात, भरपूर इतिहास त्यानं करून ठेवला आहे. त्याच्याबरोबर आज आपला वशा पळाला, काय त्या बकासूरबद्दल काय सांगाल?
बकासूर हा बैल ना भूतो ना भविष्य, ह्याच्यानंतर असा बैल बघायला भेटेल असं काय मला वाटत नाही बैलगाडी क्षेत्रात. मी या बैलगाडी क्षेत्रात कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष झालं आहे, तर त्या बैलगाडी क्षेत्रात ह्याच्या अगोदर मोठा लक्ष होता.
हम्म हम्म
आता लक्षाच्या नंतर बकासूर आहे. बैल येत्यात, पळत्यात, लवकर बंद होत्यात, त्याच्या पाठीमागं अनेक कारणे असू शकतात.
हम्म
पण हा बैल असा आहे की गेले तीन चार वर्ष कंटिन्यू बैल पळतोय, कंटिन्यू आणि कंटिन्यू बैल गुलालात आहे.
बरोबर. हम्म
त्याच्यामुळं त्या बैलासारखा भूतो ना भविष्य बैल होऊ शकत नाही.
बरोबर. आता आपल्या वशाची थोडीशी खासियत सांगा, त्याची खासियत काय आहे सांगाल वशाची?
वशा एकदम शांत बैल आहे, सुट्टीला शान आहे, दोन्ही खांदी बाहेरून पळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बैल म्हणजे वासराभर घाला किंवा बैलाभर घाला, बैल एकदम शहाणा पळतो.
हम्म हम्म हम्म. बर, तर मित्रांनो बघू शकता वशा आहे, वशाची संपूर्ण टीम आहे आपल्याबरोबर. आताच या मानाच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये या बैलगाडी क्षेत्राचा देव बकासुर याच्याबरोबर तो पळाला आहे, सुंदर असा पळ दाखवला आहे, सामना झाला आहे. दुसरे पळणारे नंदी पण अं, त्यांच्या मालकासाठी पळालेत, काय सांगाल?
अगदी बरोबर आहे, शंभर टक्के. जो तो बैल आपापल्या मालकासाठी पळत असतो आणि त्या पण बैल ती सुद्धा गाडी चांगली पडले, सामना झाला म्हणजे, त्याच्यामुळं काय त्या बी बैलांचं अभिनंदन.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कुठेतरी वशाचे मालक आहे, संपूर्ण टीम आहे. आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठेतरी असं दुसऱ्या नंदीचं पण अं, क- म्हणजे ज्या पद्धतीनं आपण म्हणतो ना कौतुक करणं, जो बैल पळतोय तर त्याला पळलंच म्हटलं पाहिजे, अशी खेळाडू वृत्ती मित्रांनो या संपूर्ण टीमची तुम्ही बघू शकताय. वशा आत्ता पण पळालाय, पुढे सेमी फायनल आहे, फायनल नक्कीच आज गाडी फायनल देखील राहील, वशा देखील गुलाल मिळवून देईल आणि इथून पुढं पण त्यांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं नाव करेल. ही तुम्हाला संपूर्ण टीमला शुभेच्छा.
धन्यवाद.